आपण मतदान करायला चाललोय, लग्नाला नाही चाललोय.
अहो मतदानच करायला.
बापरे, दोघींचे असे मेकअप चालू आहे की विचारूच नका. गुड मॉर्निंग सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या Priya k Pritam यूट्यूब चॅनलवरती. आज आहे मतदानाचा दिवस आणि आम्ही दोघं नवरा बायको जाणार आहे मतदान करायला. सकाळचे वाजले साडेआठ आणि आम्हाला फटाफट आवरायचं आहे. सकाळी सकाळी लवकर मतदान करून घेऊ, मग नंतर दिवसभर आपल्याला बातम्या बघायला. बाहेर आम्हाला वेळ लागेल, त्यामुळे प्रिया आज फटाफट स्वयंपाक करून घेते, जेणेकरून जेवण करून आम्हाला लवकर निघायला. सो आज लंचसाठी बनवते प्रिया. हे बघा, व्हेज आम्ही खातो यार. बरेच कमेंट्स करतात की रोज नॉन व्हेजचीच रेसिपी दाखवतात.
याच्यामध्ये वाटाणे.
यामध्ये वाटाणे शिजतायत आणि इथे फ्लावर, तर फ्लावर वाटाणे मिक्स होणार आहे आज आणि त्याची भाजी दा खाणार आहे आम्ही ना.
भाजी. येस.
आणि हो, फटाफट आवरण्यावरून एक गोष्ट लक्षात आली, खूप साऱ्या लोकांनी कमेंट्स केल्या, प्रिया कोणतं मशीन यूज करते ते दाखवा. जे मी मागच्या ब्लॉगमध्ये सांगितलं होतं की आम्ही सांगणार नाही कारण काहींना प्रमोशन आवडत नाही, बट मी परत एकदा सांगतो, आम्ही असे प्रमोशन करतो की ते कोणाच्या तरी आयुष्यामध्ये व्हॅल्यू ॲड करतात, ज्यांना त्याची इम्पॉर्टन्स आहे. आम्ही यूट्यूबवरती कोणत्याही प्रकारचे गॅम्बलिंग ॲप्स प्रमोट करत नाही आहे. सो तो तुमच्याकडे फ्रीडम आहे आणि फक्त Vlog बघायचा असेल तर दोन तीन मिनटं पुढे पळून पळून बघा. जर कोणाचं त्याने भलं होतं आहे तर अशाच गोष्टी मी शेअर करतोय. आणि हो, प्रचंड कमेंट्स आल्यामुळे फायनली मी रिव्हील करत आहे Agaro Royal Stand Mixer. हे तेच मिक्सर आहे ज्याने एक बायको ही तिच्या नवऱ्याची स्तुती करत आहे आणि हे आश्चर्याचीच गोष्ट आहे. तुम्ही ऐकलं ते एकदम बरोबर आहे. तर फटाफट याचे आपण फंक्शन समजून घेऊ, जेणेकरून हे तुम्हाला पण यूज करता येईल आणि तुमचीही बायको तुमची स्तुती करेल. जशी प्रियाची डिलिव्हरी झाली आहे ना, तेव्हापासून प्रिया किचनमध्ये जाताच पीठ मळण्यासाठी एकदम डेंजर टेन्शन घ्यायची आणि ती खरंच थकून जायची. पीठ मळायचा तिला सगळ्यात जास्त कंटाळा आणि आमच्या इथे बाईसुद्धा भेटत नव्हती स्वयंपाकासाठी. त्यामुळे खूप दिवसाच्या रिसर्च नंतर मला एक गोष्ट सापडली, ती म्हणजे हे स्टँड मिक्सर. जेव्हा जेव्हा मला प्रिया विचारायची स्वयंपाक काय बनवायचा आहे आणि मी बोलायचो की चपाती आणि भाजी बनव, तेव्हा तेव्हा प्रियाच्या चेहऱ्यावरती डायरेक्ट बारा वाजायचे. आणि हो, ती फक्त विचारायची पण बनवायची भातच. आणि मग काय, आमचा प्रॉब्लेम सॉर्ट आउट करण्यासाठी मी हे मिक्सर घेण्याचा निर्णय घेतला. आणि बघा, अशा प्रकारे यामध्ये पीठ हे दोन मिनिटात तयार होते. तोपर्यंत त्या दोन मिनिटात आपण बघूया की हे मिक्सर काम कसं करतं आणि अजून या मिक्सरचे काय काय उपयोग आहेत. म्हणजे तुम्ही जेव्हा हे घरी एक्सप्लेन करतील तेव्हा त्यांना वाटेल की वाव, हे तर खूप स्मार्ट आहेत. आणि तुमची स्वतःची स्तुती ऐकून तुमची पण छाती गर्वाने फुलेल. तर या मिक्सरमध्ये एक हजार वॅटची पॉवरफुल मोटर येते. त्यासोबतच दोन मिनिटातच आपण एकदम मऊसूत चपातीचं पीठ तयार करू शकतो. यासोबत आपल्याला हे पाच लिटरचं स्टेनलेस स्टीलचं मिक्सरचं भांडं मिळतं. यामध्ये आपण सगळे आपली मिक्सिंग करू शकतो. त्यासोबतच याची जी फिटिंग्स आहे ह्या सगळ्या आपण एकदम इझिली अटॅच आणि डिटॅच करू शकतो. जस्ट फिक्स अँड रोटेट, ही एवढंच याचं मेथड आहे.
हे स्प्लॅश रेजिस्टन्स आहे, त्यामुळे किचन देखील स्वच्छ राहतं. त्यासोबतच आठ स्पीड सेटिंग्स आहेत आणि यात पल्स मोडसुद्धा आहे, अगदी झटपट काम करण्यासाठी. तसंच एक झाकण दिलेलं आहे, जेणेकरून जे पण आपण काही मटेरियल टाकू ते बाहेर स्पिल आउट नको करायला, त्यामुळे ते झाकण आहे. त्यासोबत अशी एक दुसरी अटॅचमेंट मिळते, ही एक अटॅचमेंट मिळते, यानेच आपण आता ब पिठाचा गोळा बनवणार आहे. आता हे डव हुक मी अटॅच करून घेतले. मशीन ओपन अँड क्लोज करण्यासाठी हा सेफ्टी लॉक येतो. तसेच या मिक्सरमध्ये आपल्याला ओव्हरहीट प्रोटेक्शन सुद्धा मिळते. चला आता खूप झालं इंट्रोडक्शन, बनवूया चपात्या. प्रियाने खूप मस्त यामध्ये पीठ टाकलं आहे. चपात्या बनवण्यासाठी जो आपण डो बनवणार आहे ते यामध्ये आपण बनवणार आहे. मी ते विसरून जातो. ते पीठ टाकल्यानंतर थोडंसं मीठ टाकून घेतलं आणि थोडंसं यामध्ये पाणी. पाण्याचं प्रमाण तुम्ही योग्य प्रमाणात घ्या, कारण पाण्याचं प्रमाण चुकलं तर पीठचा डो सुद्धा चुकू शकतो. डो तयार होण्यापर्यंत थोडं थोडं पाणी मधून टाकत राहायचं. सेफ्टी लॉकचा यूज करून आपण मशीन क्लोज केलं आणि आता याची सेटिंग स्पीड दिलेली आहे, ते आपण इथं बघून फॉलो करू शकतो. बीटरसाठी किती स्पीड पाहिजे, त्यानंतर विस्कसाठी किती स्पीड पाहिजे आणि डोसाठी किती स्पीड पाहिजे. सो आपल्याला डोसाठी वन टू फाईव्हमध्ये आपण ठेवू शकतो. हे झालं आपलं मशीन स्टार्ट. ढक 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 ढक. बघा किती मस्त होतंय. आता यामध्ये मधून मधून थोडं थोडं पाणी टाकत राहायचं आणि ते आपण झाकण लावू शकतो. जर आपल्याला वाटलं नाही उडतंय बाहेर तर गरजेनुसार हळूहळू पाणी टाकत राहायचं, जोपर्यंत आपल्याला आपला डो पूर्ण भेटत नाही. आणि आता बघा दोन मिनिटात आपला पूर्ण पिठाचा गोळा तयार. चेहऱ्यावरची खुशी पहा फक्त कसं झाला,
हे बघा, हाताला पण चिटकत नाही.
चेहऱ्यावरची खुशी बघा फक्त इथे.
जाम. सिरियसली गोष्ट सांगू, मला पीठ मळायचा एवढा कंटाळा आहे. पीठ मळावा लागतो आणि चपाती करावं लागते, त्याच्यामुळे मी ना रोज भात टाकते.
त्याच्यामुळे मला चपात्या भेटत नव्हत्या.
पण हे ना दोन मिनिटामध्ये मोजून माझं झालंय.
मोजून दोन मिनिटं, दोन मिनिटं पण अवघड झाले.
दोन मिनिट सिरियसली. आणि एवढं छान पीठ मळलं, मी तर बोलते आपल्या हाताने पण एवढं भारी मळलं जाणार नाही. सिरियसली प्रीतू, मला खूप आवडलं हे. सॅटिस्फाईड झाले मी पूर्णपणे. हे बघा, चिटकत पण नाही बघ, किती सॉफ्ट एकदम. म्हणजे जेवढं जसं पाहिजे ना आपल्याला चपाती करायला, सेम तसं झालंय.
हम्म.
बघा, असं वाटतं हे पीठ आपण अर्धा तास मळून मुरल्यावर कसं ठेवतो, सेम तसं झालंय.
हा हा तसं बनलंय, क्या बात आहे.
हे बघा, याला प्लेटला पण चिटकत नाही, एवढं छान झालंय. वाव, मध्ये पण काहीच चिटकलं नाही.
आणि मध्ये पण नाही चिटकला बघ.
बघा, पूर्ण भांडं आपलं जशाल तसंच आहे. बघू शकताय बघा, वाव, एकदम इझी वॉश करायला पण काहीच टेन्शन नाही. आणि हे पण वॉश करायला एकदम इझी. हे एवढंसं भरलंय बघा. आता हे बघा, हे आमच्या दोघांपुरते याच्यामध्ये सहा ते सात चपात्या होते, अडीच वाटीनी होते.
आता दोन टाइम मला चपात्या भेटतील काय?
हा, मला टेन्शन नाही ना. आता कसं हे असं मळून ठेवेल मी आणि ठेवून देईल आणि मग पटकन चपात्या करून टाकेल.
हम्म पण फ्रीजमध्ये ठेवायचं नाही पीठ.
नाही, मी नाही ठेवत कधीच, कधीच ठेवत नाही मी फ्रीजमध्ये.
हम्म तेच.
पीठ बनवलं, हे वॉश केलं व्यवस्थित. आता आपण एक व्हाईट फेटून घेणार आहे. हे मिक्सर त्यासाठी पण आपण यूज करू शकतो. आणि बघा, अतिशय सुंदर प्रोटीनवालं हेल्दी ऑमलेट आपण त्यापासून तयार करणार आहोत. हे बघा, आता हे दोन बाउल घेतले आहेत आणि याच्यामध्ये प्रिया आहे ना अंड्यातलं व्हाईट वेगळं करेल आणि येल्लो वेगळं करेल. थोडं पण येल्लो नाही जाऊ द्यायचं, थोडं केलंय बा. या मिक्सरचा यूज फक्त चपाती बनवण्यासाठीच, म्हणजे तो डो बनवण्यासाठीच नाही होत, तर याचे बरेच उपयोग आहे. त्यापैकी अजून दुसरा एक उपयोग मी तुम्हाला दाखवतोय आता.
फ्लफी एग बनवतोय आम्ही, फ्लफी एग.
फ्लफी एग
याच्यात थोडंसं मीठ टाकते आणि याच्यात पण थोडंसं मीठ.
याचं पण बनवणार आहेस.
बघा ना तुम्ही आता मी काय बनवते ते.
स्पीडसाठी कन्फ्यूज नाही व्हायचं, इथे स्पीड दिलेलं आहे. आता आपल्याला सिक्स टू एटच्या स्पीडने जावं लागेल. याच्यामध्ये व्हिपिंग क्रीम सुद्धा होते, एग व्हाईट सुद्धा फ्लफी होऊन जातं.
परत तूप पण बनवता येतं.
हा, तू पण बनवता येतं जर मलाई काढली तर.
बघा किती फ्लफी झाले बघा.
माझी बायको मास्टर शेफच झाली बरं का आता. लय रेसिपी बनवायला लागली तू दनादन एकदम. ए
आता बघा ना कसं बनवते. झालं पाहिजे चांगलं पण. झालं, याचा येलो कलर तयार झाला बघा.
याला म्हणता काटकसर ना.
हम्म
त्यात मिरची मसाला काहीच नाही का?
काहीच नाही.
अरे बापरे.
थोड्या वेळ आता ठेवून द्या.
जो त्यांचा पराभव झाला होता दोन हजार एकोणीसला, अजित पवारांनी त्यांना खुलं चॅलेंज दिलं होतं.
तर चपातीचं मी काल बनवलं, तर आज मी एगचं बनवून दाखवलं, कारण की ते काल होतं, पण याचे यूज काय काय आहे ना ते दाखवायचे होते, म्हणून मी ही क्लिप यामध्ये ऍड केली आहे. तर आता मी हे सगळं वॉश करून घेते. आपल्याला फक्त हे भांडं आणि हे अटॅचमेंट क्लीन करायचे, मशीन काय खराब होत नाही म्हणून फक्त याचाच प्रश्न पडतो. तर हे मस्त आता स्वच्छ धुवून घेते.
हे बघा, आत्ताच वापरून झालं आणि दोन मिनिटात प्रियाने हे साफ पण करून टाकलं. स्वच्छ करायला आणि साफ करायला पण एकदम इझी आहे. फक्त वॉश आउट करून घ्यायचं साबणाने आणि पाण्याने, झालं आपलं काम. पुन्हा हे दुसऱ्या यूजसाठी रेडी. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, जर घ्यायचं असेल तर नक्की चेकआउट करा. So Mister and Missus Pritam, अरे आम्ही रेडी झालो. माझे थोडेसे केस ओलेच आहे अजून, बघ ना प्रिया. म्हणजे हां, प्रियाचं जेवण झालं आहे, माझं पण झालं, मी थोडंसंच खाल्लं. आता मम्मीकडे चाललो आम्ही मतदान करायला, आम्हाला जायचं आहे. ते मम्मीच्या घराजवळच ती शाळा आहे आणि मग तिकडे जायचं. तर मम्मी बोलले की एक काम करा, मग इकडे या. मग प्रिया बोलली की आम्ही मस्त आज फ्लावर आणि डाळ बनवली आहे, तर मम्मी बोलले की ते इकडे घेऊन या आणि मग आमच्यासोबत पण जेवण करा. मी म्हटलं चला मग थोडंसं तिकडे पण पेट पूजा करून घेऊ. सो चला आता जाऊया मम्मीकडे, बाळाला उठवावं लागेल. आमचा बाबू याच्यात झोपलेला आहे रस्त्याला, त्याला उठवू आणि मग घेऊन जाऊ फटाफट.
मी बॅग मध्ये घेते.
हो चालेल. सकाळी आठ वाजेपासून आम्ही तयार होतो, पण आमच्या बाळाच्या झोपेमुळे आम्हाला थांबावं लागलं आणि शेवट झाली आम्हाला दुपार. आता दुपारचं चाललो, हो आता दुपारचं चाललो आम्ही.
एक वाजला.
आता बघू त्यानंतर आता मम्मीकडे चाललोय, मम्मीकडे जाऊन मग किती वेळ लागतो, किती वाजता मतदान करण्याचा कार्यक्रम पार पडतो ते बघूया.
ऍक्च्युली प्रीतू नाही का, सकाळी सकाळी आणि दुपारी थोडी गर्दीच असते, संध्याकाळी जायचं.
संध्याकाळी नाही पण तीनला, तीन चारला तरी जाऊ, पाचला बंद होऊन जातील बूथ, मग बसा बोंबा मारत.
गर्दी कमीच नाही, तीन वाजता जाऊ मग.
कसं झालं? आपण मतदान करायला चाललोय, लग्नाला नाही चाललोय.
आव नाही पण का आव मतदानच करायला
<laughs> बापरे, दोघींचे असे मेकअप चालू आहे की विचारूच नका.
अहो पण लोक ओळखतात ना आपल्याला.
आव तसं नाही, ओळखतात ना, असं नाही.
अरे ओळखतात खरं आहे, पण मग एवढं मेकअपची गरज नाही ना कोणाला.
ओळखतो म्हणून
मेकअप काहीच केलं नाही काय ग?
मी कुठं केला मेकअप?
आम्ही तरी पावडर
केस विंचरते फक्त, ओले केस आहेत ना.
आई मला
नाही आता तू बोलली मला तयारी करायची, अजून टाइम लागेल.
आवाज तयारी करायची.
तयारी करायचीच आहे ना, असंच जाऊ का?
बरं आहे बाबा.
अगं माझा ड्रेस बरा आहे का?
चांगलाय.
का वाईट घालू?
वाईट काय तू याला उभी का इलेक्शनला?
हा, मी अशीच बोलले, मला माहित होतं हा शब्द भेटल, त्याच्यामुळे तुला बोलले.
मला दे मला.
बरं आहे ना हा?
तुला घ्या.
चला बरं आहे ना का हा? खरंच ना राहू दे ना.
आता पाहा माझी
पप्पा सगळ्यात भारी पप्पा दिसताय बास. हेअर कट करून आले तर डायरेक्ट अमिताभ बच्चनच.
अरे वा, आरशात पाहतो मी.
पप्पा तुम्ही जॅकेट घातलंय.
हा ना जॅकेट आहे ना काय प्रीतम, ते शर्ट आहे ना.
जॅकेट घातलं?
हा
जॅकेट नाही ते
हा ना जॅकेट आहे.
नाही नाही, चांगलं दिसतंय शर्ट.
शर्ट आहे का?
शर्ट चांग, अगं तो ते चेन वाला शर्ट आहे प्रिया, तो
मग पॅन्ट दुसरी घाला ना.
चेनवाला आहे.
हा हा चांगलं आहे, राहू दे. फक्त पॅन्ट राहू दे, राहू दे, चांगलं
छान दिसतंय ते जीन्स पॅन्टवर. राहू दे पप्पा.
पॅन्ट दुसरी पाहिजे होती.
पायजमा घालू, पायजमा घालू, पायजमा घालू का?
पॅन्ट दुसरी घ्या ना.
धोतर पायजमा घाला आणि चला.
दुसरी घाला.
आणि टोपी नाही तर फेटा, फेटा घालतो लागून.
आणि तिकडे फक्त नमस्कार करायचा सगळ्यांना. सगळ्यांना वाटेल नेते झाले इकडे.
हा, एका नेते कोण म्हणणार आहे?
हा नाही, टोपी आणि व्हाईट.
टोपी आणि व्हाईट कुर्ता.
नाना पाटेकर म्हण.
हा बघा बर का, आरसा सोडा ना कोणीच.
चला झालंय हो.
त्या
मी आरशात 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 सफेद केस पाहतोय.
आरसा सोडून राहिला एक तासापासून त्या आरशा समोर उभा आहे.
हे बघ आहे, हे बघा बारीक बारीक हे बघा इथे त्याच्यामध्ये आहेत आहेत आहेत.
नाही नाही असं मोजू नका ते. नाही ते, पण तुम्हाला काहीच नाही सफेद केस दिसत.
हे काय हे बघा बारीक बारीक ते बघत होते किती झाले तर बबलीला बोलणार होते, बबली काय करायचं याच्यावरती.
हम्म.
चला, हे भारी शर्ट आहे, चल.
मग माझं पण
आता इथं
तुझं स्टेटस
तेव्हा
म्हणजे पाच वाजले इथं मतदान होऊन जाईल, लोक मध्ये
स्ट्रेटनिंग दे
आणि यांचा मेकअपच चालू राहील.
घुसू देणार नाही आणि मेकअप चालू राहील.
मम्मी, ड्रायर दे का?
तेव्हा आता परत तयारी चालू झाली बरं.
आणि राऊंड आहे ना, त्या राऊंडच्या आतमध्ये असलं तरच त्याला मतदान देता येतं.
ड्रायर दे ना, ड्रायर.
तुम्ही म्हणशाल बाहेर असले आणि आम्ही चालू मतदानाला, तर तसं चालणार नाही.
बरोबर बरोबर,
सहा पाच वाजेच्या आत तिथं राऊंडच्या आतमध्ये पाहिजे.
हा ते पण खरं आहे.
हा याला घ्या
बस का?
बबली काहीच होई नाही ना.
कोके हे नाही बाई.
हा कसं काय नाही होणार? होईल ना.
बाई तोंडात बूट घालणे माझ्या मंगरी पिंगरी मंगरी पिंगरी
वर वर करते तुम्ही, याच्यात घुसत पण नाही ते कसं काय होईल? ते काय ऑटोमॅटिक घुसणार की पण नाही?
पुढे हिंडू नाही काही नाही, बरं आहे.
बोललो ना मी हे मेकअपच करणार आहे म्हणून लग्न नाही
तो पहिला बरा होता. काय गे बबली? बबली पहिला शर्ट बरा होता बाप बापाचा नाही.
झाला का नाही अजून?
आओ झालाय, लिपस्टिक लावू द्या.
अगं मग जिगरी का नगरी, जिगरी का नगरी.
अर्ध्या तासापासून ते चालू आहे का बाई, लिपस्टिक लावू द्या, हे लावू द्या, ते लावू द्या. डोळ्याला कोणती लिपस्टिक लावता ग?
प्रीतू, तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे का माझ्या तयारीपासून?
अगं कंटाळा येतोय मला तुमच्या मेकअपचा. तू इतकी घाई करते घरून निघताना.
झालं ना आता.
अरे थांबना, चहा प्यायचा आहे मामाला त्यांना सगळ्याला. चहा पिऊन जायचं आपल्याला वोटिंगला. पाच वाजता जायचं, पाच साडेपाचला साडेपाचला जायचं लोक सोडायला.
लोक सोडायला.
खेळता तुम्ही, खेळता खेळताय तुम्ही.
बरोबर.
हे बघा परत गेले आता इकडं. आता मम्मी परत चालू झाल्या. मी खरं सांगतो, किती वेळ झाला रे आता?
दीड
एक तास झाला.
टाइम सांग किती वाजला?
तास झाला, दीड तास झाला, दीड.
टाइम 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 किती झाला सांग.
तीन पन्नास.
पाहिलं ना, दीड वाजेपासून मेकअप चालू आहे, दीड वाजेपासून
बंद होणार आहे, साडेचार वाजता बंद होईल.
माझं झालंय बाबा.
चला आव ती काय बोलली?
झालं झालं म्हणून तो
चला चला म्हणून इथंच आहे.
हा दोन तासापासून तेच चालू आहे मेकअप.
चला चला.
चल दादा, चला
चला ते बाय, चला.
तेव्हा चला चला चला
चला.
पिल्ले पिल्लूले कपडे घाला तुम्ही, अर्धेच घातले.
कपडे घाला, कपडे घाला लवकर, चला.
निघालो आता आम्ही मतदान करायला फायनली. आणि आमच्यासोबत एक प्रॉब्लेम असा झालाय की आम्ही दोघांनी आधार कार्ड विसरलोय आणि वोटिंग I D सुद्धा विसरलोय.
फिर से आ गए रे बाबा इधर, जहर खाने का पैसा नहीं है तू जा.
आता बघू तिथे गेल्यावर आम्हाला परत घरी जावं लागतं काय ते वोटिंग I D आणायला. हे बघा आता कलर झेरॉक्स करून घेतली, बघू आता हे वर्क करतं की नाही, तिथे इलेक्शनला गेल्यावरच समजेल. सकाळी विशाल आलेला इकडे ना, तेव्हा त्याने सांगितलं खूप गर्दी आहे, पण आता संध्याकाळ झाली आम्हाला येता येता. Thanks to Priya आणि मम्मीचा मेकअप, आणि होपफुली आम्हाला आता गर्दी नाही भेटली. तर फटाफट चला पहिले मतं देऊन येऊ.
हा बस, व्हेरी गुड.
नीट उभं राहा तिथं, आपल्याला फोटो काढायचा. तिकडे मामाकडे पाहिजे.
बोर्ड दाखवायचं ते. हा झालं.
बोर्ड दाखवू राहिले.
मम्मी मम्मी अजून बूथ मध्ये तिकडे मतदान करायलाच गेलेलं आहे, म्हणून त्यांचं नाही इथे फोटो. चल आपण बाहेर थांबू, इथे आहे ना मध्ये थांबू नाही देऊ राहिले कोणालाच. चल इकडे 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 बघ किट्टू.
हा.
हे बघा आमच्या बाबूला बनियन घातला आता, बनियन
बनियन आणि पॅन्ट.
बनियान आणि पॅन्ट.
चालली आता मम्मीला दाखवायला. बनियन मध्ये लय भारी दिसतं म्हणून. येलो ड्रॅगन फ्रूट ice cream सारखे खायचे, समजलं का? <laughs> हे घे, कोणतं घेते?
छोटावाला. हे बघा प्रीतमने आईस्क्रीम आणली मला खायला.
आईस्क्रीम नाही, ड्रॅगन फ्रूट आहे.
<laughs> आईस्क्रीम सारखं दिसतंय ना ते.
बाबूची आजची दुपारची झोप पूर्ण झाली नव्हती म्हणून आल्या आल्या प्रियाने झोपवून दिलं. सर्दी झाली त्याच्यामुळे खूप चिडचिड पण वाढली त्याची, सध्या रडतोय जास्त, त्यामुळे मग जरा टेन्शन आलेलं आहे. पण मग कसं आहे आता त्याला औषध पाजून झोपवलं आहे. आता थोडा वेळ बसू, मग जेवण करूया.